नमस्कार मी आरवी जाधव जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत चला पाहूया पाडा हे दोघही कामाचे नाही महाविकास आघाडीने कार्यक्रम केला आमचा विधून पाठीमाग चाळीस वर्षे यांनी पण केला पाडणारे बना आणि पुढच्या विधानसभेला जर यांनी सहा जून पर्यंत मराठ्यांना आरक्षण नाही दिलं तर देणारे बना विधानसभेत सगळ्या मराठ्यांनी आणि इतर धर्माच्या गोरगरिबांनी शिपत घेऊन सांगतो बजरंगबलीच्या प्रांगामध्ये तुम्हाला तुम्हाला सोडून मतदान करणार नाही कर्नाटक दोन मिनटं कोणाला पाठवलं आता मराठा समाजाने आपल्यावर अन्याय झाला आहे तो कोण बसून झाला जे करून बांधाला असं नाही परत महाविकास आघाडीनं पण काय केलेलं नाही आता युतीनं दिलंच नाही त्यांनी आता आजच बसवलं त्यांनी तरी जरा उशीर झाला जरा पूर्वी बसवलं त्यामुळे मराठीने आता पाडणं सुद्धा विजय हे लक्षात ठेवा असे पाडले पाहिजे कधी उभात नाही राहिले पाहिजे मंगेश साबळे नावाचे सरपंच आहे ते देखील तुम्हाला मानतात त्या त्यांच्याबद्दल आपलं नक्की काय म्हणतं अरे यांच्यात त्यांच्याबद्दल असं नका विचार महाराष्ट्रात मराठ्यांनी उमेदवारच केला समाजाला मानतोय ती उभारत राहत राहू शकत वंचित बहुजन आघाडीबरोबर आपल्या काही बैठका झाल्या अशा चर्चा आहेत त्या कितपत खऱ्या आहेत त्यांची आमची चर्चा झाली दोन चार बैठका सुरू झाल्या पण तीस तारखेचा अगोदर त्यावेळेस आमचा तीसला निर्णय झाला की मराठा समाज उभा राहणार नाही मग आता जी जे तुम्हाला वाटतंय महाराष्ट्रात कोण कोण उभं राहिले बरेच जण ते त्यांचा वैयक्तिक मुद्दा वैयक्तिक कोणी उभा राहू शकतो ते मात्र आमचं मग त्याचं वैयक्तिक मते समाजाचं ते मत नाही तसं जर जाणून बोलून समाजाचं आणि समाजाच्या आंदोलनाचा फायदा उचल समाजाने त्याला इतकं ताकदीनं पाडावं की तो तिथून पुढे त्याच्या आयुष्यभर त्याला बोलायला लागला पाहिजे तुम्ही सहा जून अल्टिमेटम तोपर्यंत आरक्षण जे आहे ते ठोस भेटलं नाही तर विधानसभेत दाखवून देऊ हे देखील खरं आहे हो तयारीलाच लागलो होतो आम्ही आतापासून कारण लोकसभेत ला त्याच उपयोग नाही आरक्षण आमचं राज्यात केंद्रात जाऊन काय करायचं केंद्रात जाऊन विनाकारण हे करायचं याचा याचा अर्थ असा होतो स्वार्थ जागा झाला जातीच्या जेव्हा जे जे कोणी उभा राहत आहेत राज्यात जातीच्या जीवावर स्वार्थ जागा झाला त्याला राजकारणाची देणं गेलं नाही मराठ्यांच्या भाषणाशी देणं घेणे कारण प्रश्न दिल्लीत नाहीच आहे राज्यात तो उभा राहिला म्हणजे त्याला एक तर कोणीतरी उभा केलाय किंवा तो, तो जाणून बुजून त्यालाच जास्त महत्वाकांक्षा आहे समाजाचा वापर करून घ्यायचा त्यामुळे या राज्यात अपक्ष उमेदवार मराठा समाजाने दिलेला नाही कोणाला पाठिंबा सुद्धा दिला नाही कोणी तो आंदोलनाचा मराठा समाजात फायदा घेऊ नये त्याचं कारण पण तसे माझा समाज खूप दिवसानंतर एकत्र झाला तुमच्या स्वार्थासाठी त्याला फुटू देऊन नका तिथं राज्यात देणारे बना तुमचे प्रश्न सुटून जातील आणि विजय बघा शेवटचा प्रश्न आम्हाला मनोज जरांगे पाटील हे लोकसभा निवडणुकीच्या प्रचारामध्ये कुठे नाही नाही मी तर पहिल्यांदीच सांगितलं मग काय आम्हाला राहता येत नव्हतं का मला भोकून उभा राहाय म्हणून आजार झालो असतो जातीला डुबून स्वतः मोठा होणार म्हणजे जाती एक केली आणि डोळ्या देखता मातीत मिसळून नाही देऊ ना शकत माझी जात त्यामुळे कोणाला जा ज्याचा स्वतः जागा झालाय ज्याला कोणाला स्वतःचे लेकरं मोठे करायचे तो उभा राहील पण मराठ्यांना माहिती आहे यावेळेस उमेदवार नाही मला एक कळतंय की मराठा समाजाने उभा राहण्यापेक्षा पाडण्यास मोठा विजय इतके पाणा